नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण पाठ्यपुस्तक इयत्ता चौथी परिसर अभ्यास भाग 2 शिवछत्रपती या पुस्तकातील शिवरायांचे शिक्षण या घटकाचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. पान नंबर आहे 20. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण शिवरायांचे शिक्षण याचा स्वाध्याय अभ्यासू. प्रश्न 1, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. अ. शहाजीराजे टिंबटिंबचे गाडे पंडित होते. संस्कृतचे, कन्नडचे की तमिळचे? तर ते संस्कृतचे गाडे पंडित होते. आ. मावळात राहणाऱ्या लोकांना टिंबटिंब म्हणतात. शेतकरी, सैनिक, मावळे. मावळात राहणाऱ्या लोकांना मावळे म्हणत. प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. शिवरायांना शिकवण्यासाठी शिक्षकांची नेमणूक कोणी व कोठे केली? शिवरायांना शिकवण्यासाठी शिक्षकांची नेमणूक शहाजीराजांनी बंगळूर येथे केली. आ. शिवरायांना शिक्षकांनी कोणत्या विद्या शिकवण्यास प्रारंभ केला? शिवरायांना शिक्षकांनी युद्धकला शिकवण्यासाठी काही शिक्षकांची नेमणूक केली होती. त्यांनी शिवरायांना घोड्यावर बसणे, कुस्ती खेळणे, दांडपट्टा फिरवणे, तलवार चालवणे इत्यादी विद्या शिकवण्यास प्रारंभ केला. समजलं बालमित्रांनो? हे उत्तर तुम्ही लिहायचं आहे. त्यानंतर ई. दादाजी कोंडदेवांनी शेतकऱ्यांना शेतसाऱ्याची सूट का दिली? तर शेतकऱ्यांनी शेतात लागवड करावी म्हणून दादाजींनी त्यांना काही वर्षे शेतसाऱ्याची सूट दिली. त्यानंतर 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. अ. पुण्याचे रूप कसे पालटले? जिजाबाई शिवरायांसह पुण्यात राहू लागल्या हे आसपासच्या गावातील लोकांना समजले तेव्हा लोकांना मोठा धीर आला. जिजाबाईंनी त्यांना जवळ बोलावून दिलासा दिला. लोक पुण्याला येऊन राहू लागले. शेतावर जाऊ लागले. जिजाबाईंनी पडकी देवळे दुरुस्त करून घेतली. देवळात सकाळ संध्याकाळ पूजा होऊ लागली. गाव लोकांनी गजबजू लागले. त्यामुळे पुण्याचे रूप पालटले. समजलं? आ. शिवरायांना कोणत्या विद्या अवगत झाल्या? शिवरायांना उत्तम राजकारभार कसा करावा, शत्रूंशी युद्ध कसे करावे, किल्ले कसे बांधावे, घोडे व हत्ती यांची परीक्षा कशी करावी, शत्रूच्या दुर्गम प्रदेशातून निसटून कसे जावे इत्यादी अनेक विद्या शिवरायांना अवगत झाल्या. जिजाबाईंनी कोणता निश्चय केला होता? जिजाबाईंनी
आता निश्चय केला होता की त्यांचा शिवबा अशी परक्यांची चाकरी करणार नाही. तो स्वतःचा आपल्या लोकांचे राज्य म्हणजेच स्वराज्य स्थापन करील. या विचाराने त्या शिवरायांना घडवत होत्या.
समजलं बालमित्रांनो? अशा पद्धतीने तुम्ही 2-3 वाक्यात उत्तरे लिहायचे आहेत. उपक्रम: जिजाबाई व शिवराय यांच्यामधील संवादाचे नाट्यीकरण करा. तर तुम्ही जिजाबाई आणि शिवराय कसे बोलत असतील याची कल्पना करायची आणि जिजाबाई आणि शिवराय यांच्यामधील संवाद तुम्ही म्हणायचा आहे आणि त्याचे नाट्यीकरण करायचं आहे. आ. वीरमाता जिजाबाईंचे चरित्र वाचा. तर वीरमाता जिजाबाई कशा होत्या, त्यांचा जन्म, त्यांचे लग्न कधी झाले, शिवबावर कसे संस्कार केले, त्यांची लोकांविषयी तळमळ, या सर्व गोष्टींची माहिती वीरमाता जिजाबाईंचे चरित्र वाचल्यानंतर लक्षात येईल. समजलं विद्यार्थी बालमित्रांनो? अशा पद्धतीने आज आपण उपक्रम, 2-3 वाक्यात उत्तरे लिहा, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा इत्यादी स्वाध्याय अभ्यासला आहे.